किल्ले जीवधन महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, जीवधन किल्ला हा महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे. असं म्हणतात की हा किल्ला नाणेघाटातील व्यापारी मार्गाच्या संरक्षण करण्यासाठी उभारण्यात आला होता. त्याचप्रमाणे या किल्ल्याला घाटाचा पहारेकरी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रातील पर्यटक, इतिहासप्रेमी व ट्रॅकर्स या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. मित्रांनो, जीवधन हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामधील जुन्नर या तालुक्यातील घाटघर या ठिकाणी वसलेला आहे. इसवी सन 250च्या सुमारास डोंगर फोडून कोकण व देश यांना जोडण्यात येणारा नाणेघाट हा बांधण्यात आला व त्याचे संरक्षण करण्यासाठी कुकडी नदीच्या खोऱ्यात जीवधन, हडसर, निमगिरी व शिवनेरी हे किल्ले बांधण्यात आले. जीवधन हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून ह्या किल्ल्याची उंची 3754 मीटर इतकी आहे. हा किल्ला जवळपास 65 एकर परिसरामध्ये वसलेला आहे. ट्रॅकरच्या दृष्टीने हा किल्ला चढाई करण्यासाठी कठीण असा समजला जातो. जीवधन किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मुख्य दरवाजे आहेत. कल्याण दरवाजाची वाट ही नाणेघाटाच्या बाजूने जाते व घाटघर बाजूने जाणारी वाट ही जुन्नर दरवाजा म्हणूनही ओळखली जाते. गडाचा दरवाजा व परिसर अखंड कातळात तासलेला आहे. दरवाजाच्या परिसरातून किल्ल्याची तटबंदी दिसून येते. गडाचा जुन्नर दरवाजा हा पूर्णपणे कोसळलेला आहे. त्याचप्रमाणे तटबंदी व बुरुजाचे बांधकाम मोठ्या प्रमाणावर दिसून येते. जीवधन किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास या किल्ल्यावर काही काळ चालुक्य व राष्ट्रकुटांची सत्ता होती. इसवी सन 1170 ते 1300च्या दरम्यान या किल्ल्यावरती जाधवांचे वर्चस्व होते. इसवी सन 1488मध्ये जीवधनबरोबर मावळातील बरेचसे किल्ले निजामशाहीमध्ये सामील करण्यात आले. इसवी सन 1663मध्ये हा किल्ला मुघलांच्या वर्चस्वाखाली होता. इसवी सन 1818मध्ये या किल्ल्यावरती इंग्रजांचे वर्चस्व होते. जीवधन किल्ल्यावरती पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. या किल्ल्यावरती वानरलिंगी सुकळा, गोमुखी दरवाजा, जिवाई देवीचे मंदिर अशा अनेक ठिकाणांना भेट देता येते. पुणे शहरातून जीवधनला जाण्यासाठी चाकण, मंचर, नारायणगाव व जुन्नरमधून घाटघरला जाता येते. जर तुम्ही स्वतःच्या गाडीने जाणार असाल तर गाडी डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी जाते. पुणे शहरापासून जीवधन किल्ला हा 123 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. त्याचप्रमाणे पूर्ण किल्ला पाहण्यासाठी आपल्याला 2 ते 3 तास लागू शकतो. मित्रांनो, आज आपण जीवधन किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व शेअर नक्की करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.